Verma multi speciality dental clinic, मोफत तपासणी 25 मे 2025 पर्यंत. डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांच्या डेंटल क्लिनिक मधील उपलब्ध सुविधा: वेडेवाकडे दात सरळ करणे, मुख सौंदर्यवर्धक उपचार, किडलेल्या दातांना रूट कॅनल ट्रीटमेंट, दात काढणे, दातामध्ये सिमेंट भरणे, कायमचे दात पक्के बसविणे, संपूर्ण कवळी बसविणे, लहान मुलांच्या दातांचे उपचार, अक्कल दाढेवरील शस्त्रक्रिया, मुख कर्करोग निदान व सल्ला, दातांना कॅप बसविणे इत्यादी. स्थळ: वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, पहिला माळा, LG complex, Chhatrapati Shivaji Maharaj चौक, खांडी रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मागकिन्ही, तालुका दारव्हा येथील इसमाकडून दारूसाठा जप्त. मागकिन्ही, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील आरोपी प्रवीण बाबाराव गव्हाणे यांच्याकडून काल दिनांक 28 एप्रिल रोजी पोलिसांनी 107 सीलबंद दारू बॉटल जप्त केले आहे. गेल्या अनेक दिवसापासून दारव्हा तालुक्यात ग्रामीण भागात अवैध धंदे जोरात सुरू असल्याची ओरड होत आहे. देशी विदेशी दारूची अवैधरित्या विक्री, वरली मटका, कोंबडा बाजार इत्यादी ग्रामीण भागात जोरात सुरू आहे. पोलीस हवालदार श्रावण शालिकराम राऊत, गोपनीय शाखा, SDPO कार्यालय दारव्हा यांच्या फिर्यादीवरून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस नायक आरिफ शेख, पोलीस स्टेशन दारव्हा पुढील तपास करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.